नमस्कार मंडळी, विनोदी भूमिका साकारणारे आणि आपल्या लाजवाब टायमिंगने प्रेक्षकांना खळखळून हसवणारे अभिनेते, दिग्गज कलाकार म्हणजेच अशोक सराफ. मराठी कलाविश्वातील सुपरस्टार अशोक सराफ गेल्या चार दशकापासून अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्या पत्नी निवेदिता जोशी सराफ या देखील एक अभिनेत्री असून त्यांनीही मराठी सिनेसृष्टीचा एक काळ गाजवला आहे. आजही हे दोघे या क्षेत्रात कार्यरत आहेत. मात्र त्यांचा मुलगा या अभिनय क्षेत्रापासून लांबच आहे. तर तो कोण आहे आणि काय करतो हे जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या सफर ताऱ्यांची मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या मुलाचे नाव अनिकेत सराफ असं आहे. तो एका वेगळ्याच प्रोफेशनमध्ये स्वतःची ओळख निर्माण केली आहे. अनिकेत सराफ हा एक शेफ आहे. त्याला जेवण बनवण्यात खूप रस आहे. बालपणी आई निवेदिताला स्वयंपाक करताना बघून त्याला देखील स्वयंपाकाची आवड निर्माण झाली. म्हणून त्याने अभिनयाऐवजी शेफ म्हणून करिअर करायचे ठरवले. अनिकेतचे शिक्षण भारतात नव्हे तर फ्रान्समध्ये झाले आहे. तो एक उत्कृष्ट शेफ असून पाश्चिमात्य पद्धतीचे जेवण खूपच छान बनवतो. यूट्यूबर निक सराफ या नावाने त्याचे जेवण बनवतानाचे अनेक व्हिडिओ देखील आहेत. करिअर म्हणून अनिकेतने परदेशात शेफ म्हणून नोकरी केली होती. पण आता अनिकेतने एका वेगळ्याच प्रवासाला सुरुवात केलेली पाहायला मिळत आहे. काही दिवसापूर्वी अनिकेत लंडनमध्ये गेला होता. दक्षिण युक्रेनमध्ये असलेल्या ऑक्सफर्ड इंग्लिश सेंटर येथे त्याने एक मुलाखत दिली. इंग्लिश या सेकंड लँग्वेजसाठी त्याची टीचर म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. नुकताच त्याने हा जॉब स्वीकारला असून आता अनिकेत शिक्षक म्हणून एक वेगळी ओळख बनवत आहे. अनिकेत उर्फ निक सराफ हा गेली अनेक वर्षे परदेशातच वास्तव्यास आहे. परदेशात राहून त्याने काही नाटकाचे लेखन केले होते. याशिवाय नाटकातून त्याने काही भूमिका देखील साकारल्या होत्या. अनिकेतला कविता लिहिण्याची देखील खूप आवड आहे. तर मंडळी, निवेदिता सराफ आणि अशोक सराफ यांच्या मुलाविषयी माहिती कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.